अध्यक्ष महोदय विधानसभेमध्ये विधानसभेचा दिवस आहे काल झालेल्या प्रकारावर जर इथे आपण आपल्या भावना आणि वस्तुस्थिती मांडली नाही आणि न्यायाची अपेक्षा आपल्याकडून करणार नाही तर कुणाकडून करायची अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय काल आपण बोलताना या पवित्र सभागृहामध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या विधानसभेच नावलौकिक विधानसभेच्या कामकाजाच्या संदर्भात आणि एकूणच विधानसभेचं पावित्र्य या संदर्भात आपण काल वक्तव्य केलं अध्यक्ष म्हणून काल इथे अंतिम आठवडा प्रस्तावानंतर याच सभागृहाच्या लॉबीमध्ये पायऱ्याच्या आसपास जी घटना झाली त्यामुळे संपूर्ण देशात नाही तर देशाबाहेरही महाराष्ट्राची बदनामी झाली हो हो हे या ठिकाणी सगळीकडे अशा प्रकारच्या बातम्या आणि चर्चा अध्यक्ष महोदय आहेत अध्यक्ष महोदय हे हे साहेब साहेब मिनिट बघा या विषयात काल बऱ्याचशा सदस्यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं आहे या संपूर्ण एपिसोड बद्दलची पूर्ण माहिती मी घेतलेली आहे या संदर्भात पुढील कारवाई काय करणार आहोत याबद्दल प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी सभागृहाला अवगत करेन चला हे आज मोकळा श्वास घेत घेत आम्हाला आसनापर्यंत आता आलं म्हणजे आपण जर मनात आणलं तर ही जी काही गर्दी आहे ती गर्दी हटवू शकता मला आपल्याला विनंती करायची की जेव्हा जेव्हा अधिवेशन असेल तेव्हा बिलकुल अशा शिस्तीनं कोणालाही आतमध्ये प्रवेश देण्याची गरज नाही अगदी आमदारांना धक्के खावत यावं लागतं अशी परिस्थिती अगदी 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 मान्य आहे आहे फक्त फक्त एवढंच हो हो मी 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 मनावर घेण्यापेक्षा सर्व सदस्यांनी मनावर जर घेतलं तर हे अधिक इफेक्टिव्हली होऊ शकेल चमोदय मी देखील या एकंदरीत महाराष्ट्राच्या विधिमंडळात पस्तीस वर्ष काम करतोय पस्तीस प्रमुख व्यक्तींनी मनात घेतलं आम्ही मला जर कुठे काही सांगितलं तर मी सर सांगतो काम होणार नाही संपला विषय पण तसं त्या ठिकाणी करा ना धन्यवाद कुणी अडवलंय सहकार्याबद्दल धन्यवाद आणि यापुढे आपण किमान सर्व सर्वात कमी लागेल तेवढ्यात लोकांना प्रवेश देऊ चला पुढे जाऊ प्रश्न क्रमांक एक अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक दहा हजार महोदय माझी एकच विनंती आहे माननीय अजित दादा म्हंटले त्याप्रमाणे आपण इतकी का आपण करेक्ट राहावा की बाबा तू ज्यांना ऑफिशियली मंत्र्यांनी सांगितलं या साठी एवढे आले मंत्र्यांचं अधिकृत पत्र आलं तेवढेच तुम्ही अलाव करा आणि आमदाराने आपण प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर या विषयात मी या, या संबंधित सगळ्या गोष्टी करणार राज्यपाल महोदया यांनी आम्हाला बोलवले तिकडून परत आल्यावर पाहिजे तर करू साडे अकरा ला राज्यपाल महोदयांनी वेळ दिली आहे आम्ही तिथनं झाल्यानंतर साडेबाराला ठीक आहे कालच्या झालेल्या घटना संदर्भात मी दुपारी दीड वाजता पुढची घोषणा करीन